तर चला आज एक नवीन पदार्थ बघून बनवून बघू. सोशल मीडियावर हा बराचसा व्हायरल होतो आहे, बऱ्याचशा जणींनी करून बघितलं आहे. मी काल हा व्हिडिओ बघितला रात्री, तर म्हटलं चला आज करून बघू. आणि आणि आज आहे ना घरामध्ये भाजी माझ्याकडनं आज थोडीशीच बनली, म्हणजे जसं की भेंडी पावशेरच आणली होती तेवढीच बनवली. मग मला हा व्हिडिओ सुचला, तर चला म्हटलं एक करून बघू. एक कांदा घेतला, तो छानपैकी उभा बारीक कापून घेतला, तर बघू शकता त्याच्या पाकळ्या पाकळ्या वेगळ्या करायच्या आणि करून बघा, एकदम मस्त लागलं. पण मी पहिल्यांदा बघितलं, एकदम छान लागला. आणि काही नाही, तुटू फुटू द्या, एकदम मस्त लागतं. आपल्याला तर खायचे, कुठं आपल्याला दुसऱ्याला खाऊ घालायचे. तर इथं कांदा छानपैकी बारीक कापून घेतला पातळ. त्यानंतर त्याच्यावर टाकलं ते मीठ, आपलं सॉरी लाल मिरची, हळद, मीठ आणि थोडेसे जिरे. आता जिरे यासाठी की मला ना प्रत्येक भाजीमध्ये पोळीमध्ये ना असे काही याच्या असं काही पदार्थ जर बनला असं त्याच्यामध्ये मला जिरे लागतात म्हणजे लागतात, मला आवडते जिरे. तर त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये प्रवीण टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता, त्यानंतर काही असं त्यानंतर धना पावडर टाकू शकता. पण मला एवढेच आवडतं म्हणून मी एवढेच टाकले, मला जास्त मसाले काही आवडले नाही. त्यानंतर इथे एक हुंडा ठेवला तर मी शेवटचा, ती छानपैकी एकदम मोठी पोळी लाटून घेतली अशा पद्धतीने, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि असे कांदा, जो कांदा आपण कापून घेतला होता ना तो अशा पद्धतीने इथं टाकायचा. आता माझ्याकडनं इथं कांदा थोडासा जाड राहून गेला होता, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही पुढच्या वेळेस मी बारीकच कापन. ही पहिल्यांदाच मी करून बघितली. तर इथं अशा पद्धतीने बघ तुट तुटतंय, पण तुम्ही म्हणता की अशा पद्धतीने बनवत नाही, पण माझ्याकडनं असाच बनला बघा. आणि मी तुम्हाला असाच दाखवला चा प्रयत्न करते. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान हलक्या हाताने लाटून घ्या. जास्त पोळी आपण जसं थोडीशी प्रेस करून लाटतो ना तसं नाही लाटत, हलक्या हाताने लाटून घ्यायचा. आणि खरंच ना एक नंबर पराठा लागला छानपैकी. इथं मी तेल टाकलं, तुम्ही बटर जर असेल तर बटरमध्ये पण भाजू शकता, किंवा तुम्हाला तूप जर लावायचं असेल तुम्ही तुपामध्ये पण छानपैकी भाजू शकता. पण मला हे दोन्ही पण नाही आवडलं, एक होतं माझ्या घरामध्ये, एक नव्हतं माझ्या घरामध्ये. तर मग मी तेल टाकलं छानपैकी. इथं बघू शकतो मी खरपूस असा भाजून घेतलेला आहे, किती छान असा लालसर भाजून घ्यायचा. इथं माझा पराठा बनलेला आहे, मी टेस्ट करून दाखवते. टेस्टिंगला अगदी छान होता. आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. श्री स्वामी समर्थ. बाय.